पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी धडक कारवाई, एकूण आठ वाळू माफियांना एक वर्षासाठी केलं तडीपार. पंढरपूर तालुक्यातील वाळू माफिया यांच्या विरोधात सोलापूर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी काढलेल्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अनुसार खालील नमूद वाळू माफियांना सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरता तडीपार करण्याचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केले. तडीपार करण्यात आलेल्या वाळू माफियांची नावं खालीलप्रमाणे: हद्दपार टोळीतील पंकज पांडुरंग कोळेकर वय तेहतीस वर्ष, हिम्मत अनिल कोळेकर वय तीस वर्ष, विनोद अर्जुन कोळेकर वय पस्तीस वर्ष, संतोष दगडू चव्हाण वय शेहेचाळीस वर्ष, अनुक्रमांक एक ते चार राहणार कोळेकर वस्ती, गुरसाळे, तालुका पंढरपूर. आकाश उर्फ अक्षय भगवान घाडगे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार देगाव, तालुका पंढरपूर. धनाजी रामचंद्र शिरतोडे वय चौतीस वर्ष, राहणार गुरसाळे, तालुका पंढरपूर. महेश दिगंबर शिंदे वय अठ्ठावीस वर्ष, सह्याद्री नगर, इसबावी, तालुका पंढरपूर. सोमनाथ अरुण लोंढे वय चौतीस वर्ष, राहणार कौठाळी, तालुका पंढरपूर. असे एकूण आठ वाळू माफियांना महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातून एक वर्षाकरता तडीपार करण्यात आलंय. यांच्या विरुद्ध वाळू चोरीचे अनेक गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल होते. त्या अनुषंगाने वरील आठ व्यक्तींना पंढरपूर तालुका पोलिसांनी आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन त्यांचे सोलापूर जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात, त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यात तेथील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सोडून तडीपारीची अंमलबजावणी केली. सदर तडीपार केलेल्या आठ जणांविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मारामारीचे, वाळू चोरीचे, सरकारी कामात अडथळा आणल्याचे, धमकी दिल्याचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, सहाय्यक उपनिरीक्षक विजू गायकवाड, सहाय्यक उपनिरीक्षक आबा शेंडगे, police head constable Ghante, police head constable Sayyad, police head constable Sagar Gawali, police हवालदार मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल बालाजी कदम, चालक पोलीस कॉन्स्टेबल हसन नदाफ घाडगे चाटे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.